नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील टॉप तुरीचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणत आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला कमेंट आलेले कृष्णाराव जुमाले सरांची अकोला तूर बाजारभाव सांगा. बघा अकोला येथे जास्तीचे दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील कमेंट आलेले दीपक राठोड सरांची की खामगाव बाजारभाव सांगा. बघा सर, खामगाव बाजार समितीचे बाजारभाव अपडेट झालेले नाहीत. अपडेट मिळाले की लगेच व्हिडिओ बनवण्यात येईल. पुढील कमेंट आहे राम कदम सरांची, लातूरचे बाजारभाव रोज सांगा. ठीक आहे सर. बघा पुढील बाजार समिती आहे औसा, जिल्हा लातूर. या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे तीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा पुढील कमेंट आलेली शिवाजी शेलार सरांची परभणी बाजारभाव सांगा. बघा बाजार समिती जिंतूर, जिल्हा परभणी या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार एकशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे पाच रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील कमेंट आलेले गजानन भोपळे सरांची मलकापूर तूर बाजारभाव सांगा. बघा सर, मलकापूर येथे जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.